नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट चमचमीत अशी मसूर डाळीची आमटी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी, चवीला अप्रतिम, भाकरी कुस्करून खाल. एक चपाती खाण्याच्या ऐवजी तुम्ही दोन चपात्या खाल इतकी चविष्ट बघते. तर ही आमटी तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबरही नुसत्या खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका कुकरमध्ये एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे स्वच्छ करून, तर ती 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणे. मसूर डाळ अतिशय पौष्टिक असते, नक्की त्याची आमटी करून पहा. आणि डाळीच्या 3 पट पाणी ओतून घेणे आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, अर्धा टॅमॅटो कट करून ठेवणे. तसेच त्यामध्ये अर्धा लहान चमचा हळद, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा आणि एक लहान चमचा तेल टाकून कुकरला झाकण लावून लो आचेवर एक कुकरची शिट्टी काढणे. म्हणजे आपली मसूर डाळ शिजली पाहिजे इतपत आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर खोलून घेणे आणि त्या डाळीमध्ये जो कांदा व टॅमॅटो ठेवलेला होता तो एका मिक्सर भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्या मिक्सर भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून कांदा, टॅमॅटो व कोथिंबीर छान बारीक करून घेणे. आणि गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवून त्यामध्ये तेल घेणे एक पळी. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे, अर्धा लहान चमचा मोहरी, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा. जिरं मोहरी छान तडतडल्यावर कढीपत्त्याची काही पाने, ठेचलेला लसूण घेतलेला आहे. 15 ते 20 पाकळ्या उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 ते 3 तेही ते आवडीनुसार हिरव्या मिरच्या तुम्ही टाकल्या तरी चालतील, नाही टाकल्या तरी चालतील. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून अर्धा ते 1 मिनिटभर छान लसूण आपल्याला व मिरच्या परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा, तुम्ही कोणताही लाल तिखट वापरले तरी चालेल. हळद अर्धा लहान चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, तसेच गरम मसाला टाकलेला आहे अर्धा लहान चमचा. जो कांदा, टॅमॅटो, कोथिंबीरचे वाटण केलेले होते तोही यामध्ये मिक्स करायचा आहे. हे वाटण छान मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे गरम पाणी टाकून त्याच मिक्सर भांड्यामध्ये मसाला छान अर्धा मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तेल छान सुटल्यानंतर ह्यामध्ये जी शिजवलेली मसूर डाळ होती ती मिक्स करणे. तर ही मसूर डाळ मिक्स केल्यानंतर जितपत आपल्याला आमटी दाटसर किंवा पातळ पाहिजे त्यानुसार इथे गरम पाणी किंवा आपले साधे नॉर्मल पाणी ओतून घेतले तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकणे. गॅसची फ्लेम मोठी करून आमटीला छान एक दणदणीत उकळी आणू द्यायची आहे. तर इथे पाहू शकता आमटीला छान एक उकळी आलेली आहे. तर ह्या स्टेजला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आमटी आपल्याला 2 ते 3 मिनटं छान उकळू द्यायची. अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं छान आमटी उकळल्यानंतर खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व करू शकता. भाकरी, चपाती किंवा नुसत्या भाताबरोबरही अतिशय आमटी सुंदर लागते. नक्की एकदा ट्राय करा.
मसूर डाळ ही अतिशय पौष्टिक असते, चवीला पण अप्रतिम असते. नक्की एकदा ट्राय करा. तसेच अतिशय पौष्टिक पाचक असते. तर नक्की ट्राय करून झाल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.